स्वागत आहे तुमचं फिरस्ती यूट्यूब चॅनलवर. आज आपण चाललो आहोत बरंच लांब मोठी ट्रिपवर. तर आम्ही या ट्रिपला नाव दिलंय धबधबा स्पेशल, कारण आम्ही बहुतेक धबधबेच बघणार आहे. मार्लेश्वर, दूधसागर जर जमलं तर, आम्हाला जाऊ दिले तर, आणि जोग फॉल्स. आपल्यासोबत आपली नेहमीची टीम आहे. तर ड्राईव्ह अश्विन करत आहे, मागं आनंद उर्फ अक्षय, सागर, संतोष, कार्तिक सगळेजण आहेत. मग एकूण 4 दिवसाची ट्रिप आहे. अगोदर आम्ही आता सोलापूरवरून निघालो आहे आणि सोलापूर कोल्हापूर हायवेने चाललो आहे. सुरुवातीला मार्लेश्वरला जाणार आहे आम्ही, मग तिथून गोव्यात थांबून दूधसागर. अजून पुढं जिथं भेटी आम्हाला देता येईल तिथं देणार आहे. आमचं असं काही फिक्स प्लॅन नाही आहे. 2-3 हा हिडन पॉईंट तिथं सापडल्यावरच बघूया आणि लोक जे लोकल सांगतील ना, स्थानिक लोकांना पण विचारूया आपण, म्हणजे काय सांगतील डिपेंड त्याच्यावर आपण ठरवूया कुठं भेट द्यायचा. आणि आता गणपती वगैरे चालू आहेत, त्यामुळं गर्दी पण बहुतेक कमी असेल असा आमचा अंदाज आहे. आम्हाला माहित नाही, त्यामुळं चाललोय. ठीक आहे, बघूया. तर आम्ही सोलापूर सोडून ऑलमोस्ट 1.5 तास झालाय आणि आता आम्हाला पुढं डोंगर दिसायला लागले.
पहिला डोंगर बघतो.
हा, हे सोलापूर पासून आम्हाला दिसलेलं पहिलं डोंगर आहे. सोलापूर पूर्ण फ्लॅट सपाट मैदानी प्रदेश आहे. आम्हाला इथं सांगोल्याच्या जवळपास आल्यावरच हे डोंगर दिसायला लागतात. आणि हा भाग माणदेश म्हणून ओळखला जातो, कारण इकडून मान नदी वाहते. फलटण वगैरे सगळं हे सांगोला हा पट्टा दुष्काळी म्हणूनच फेमस आहे. तर सध्या पावसाळ्याचे दिवस असल्यामुळं सगळीकडे हिरवळ दिसत आहे आणि पवनचक्क्या पण आम्हाला याच भागात दिसतात. सोलापूर शहराच्या आसपास नाही येत, तिकडे कर्नाटक साईडला जाताना दिसतात, पण सिटीत तर म्हणजे सिटीच्या आसपास पण नाहीच दिसत ना रे आपल्या इथं पवनचक्की.
नाही.
तर आता आम्ही कोल्हापूरला थांबलो आहे जेवणासाठी. आम्हाला खूप भूक लागली आहे आणि ते आम्ही लोकांना विचारलं की कुठलं चांगलं हॉटेल मिळेल जेवणासाठी, तर त्यांनी दोन नावं सांगितले, गौरी आणि द्वारका. आम्ही शिरोळ MIDCच्या जवळ आहे. आम्ही इथे द्वारकामध्ये जेवायला थांबलो आहे. सगळेजण जेवणाची वाट बघत आहेत. बोलणार आहे का कोण काय?
जेवणाचा आस्वाद घेतल्यावर सांगतो तुम्हाला.
हां, आम्ही थाळीच ऑर्डर केली आहे. बघू काय होते, कशी येते, डिपेंड आहे त्याच्यावर. बोल संत्या काहीतरी.
काय?
कोण काहीतरी बोल.
नाही, जेवणाचा आस्वाद घेतल्यावर नक्की सांगू आम्ही.
भूक तर जाम लागलेली आहे. आता आस्वाद कसा आहे काय समजणार नाही.
हो, खूप लागले.
आम्हाला एका बिर्याणीची आठवण पण आली आता.
आणि
विजापूर बिर्याणी का?
नाही, बागलकोट बिर्याणी पेट्रोल पंपावर खाल्लेली.
ते कुकर मधली का?
हा, कुकर मधली बिर्याणी.
<laughs>
आता आम्ही आंबागाव पार केलेला आहे आणि आंबाघाट सुरू होत आहे. पाऊस रिमझिम चालू आहे आणि इथं बहुतेक हनीमून डेस्टिनेशन आहे वाटतं, कारण इथं रिसॉर्ट्स वगैरे भरपूर दिसत आहेत. सगळे मुलंच आहेत.
डेस्टिनेशन.
आणि अशा प्रकारे आपण आलो आहेत आंबा घाटात.
ए भाऊ, इथं फोटो काढू इथं. घे रे भावड्या
ए नाही, पहिला खाली चल सागर.
काय उपयोग नाही सगळं हे सगळं.
हे आपले 4 दिवस पुढचे हेच बघायचं आपल्याला.
हा, हेच बघायचं, फोटो बघून व्हायचं. जरा स्टेटस, जरा स्टेटस ठेवायचं रे यांना.
पहिली वेळ आले का रे अक्षा?
पहिल्यांदा आलं की बघ.
आयला ये या या म्हणतोय म्हणतोय पण येतच नाही.
अंधारात जात होता रे.
हे बघ, या खाली बघ, या बाजूला बघ इथं.
खतरनाक आहे. अश्विन, तू पुढंच बघ.
रिव्हर्स धुके फॉल.
अश्विन, हे व्हिडिओ कुणाला देऊ नको स्टेटस साठी.
आता सध्या मार्लेश्वरला वाया साखरपा तिकडे काहीतरी घटना घडलेली आहे, त्याच्यामुळे आम्ही इकडनं जात आहोत. साखरपा आणि असं काहीतरी ते स्थानिक लोकांनी आम्हाला सांगितलेलं आहे त्या मार्गाने, त्याच्यामुळे आम्हाला जाताना थोडा वेळ होत आहे.
देवरूख.
तर तुम्हाला धबधबा दाखवण्याचा मी खूप प्रयत्न करेन आणि बघूया आता काय किती वेळ लागेल काय. तुमचं काय मत आहे सागर, कार्तिक, संतोष?
नाही नाही, धबधबा नाही दिसला तर आजचं ते इथे स्टे स्टे करायचं आणि उद्या धबधबा बघून गोव्याला.
अच्छा,
म्हणजे आम्ही आता काय म्हणतो, शर्त करून चाललोय धबधबा बघण्यासाठी, कारण तो घाटावरून रस्ता होता ना, तिकडे काहीतरी मोठं गाडी फसले रस्त्यात आणि
धबधबा दाखवला.
गाडी फसली म्हणल्याने पोलिसांनी आम्हाला तिथं काहीतरी एक मर्डर किंवा काय तर सुसाईड अटेम्प्ट वगैरे झालेला आहे असं पोलिसांनी आम्हाला सांगितलं तिथं.
जाण्यासाठी, आणि तो त्यामुळे रस्ता बंद आहे. त्यामुळे आज आम्हाला जवळपास 1.5 तास फिरून चाललोय आम्ही देवरुखवरून. आम्हाला अजूनही देवरुख इथून I think 7-8 kilometre आहे, तिथून परत मार्लेश्वर आहे पुढे. माहित नाही वेळेत पोचतो की नाही. आता 5 वाजलेत.
पण तुम्हाला मी एक सांगतो, तुम्ही जर देवरुख कुठं सॉरी तुम्ही मार्लेश्वरचा व्ह्यू बघितलात ना, तुम्हाला साक्षात्कार होईल.
मार्लेश्वर.
म्हणजे
पण ते दाखवणारच आहे तुम्हाला.
ते दाखवणार आहे, पण अंधार पडून दे बस एवढंच. नाहीतर मग तुम्हाला ते नाहीतर तुम्हाला मग घुबडचं गॉगल घालून दाखवावं लागेल मग आम्हाला तुम्हाला.
उद्या बघावं लागेल.
आणि दुसरं म्हणजे इथं मला वाटतं 7 दिवसाचा गणपती संपलाय, त्यामुळे कोकणातली बरीच लोक मुंबईला चालले आहेत आणि खूप बसेसची गर्दी आहे इकडे घाटात रस्त्यावर. त्यामुळं पण आम्हाला वेगाने जाता येत नाही. तुम्ही बघू शकता इथं पुढं बस चालल्यात, पुढं आमच्या पुढं मागे पण खूप बस थांबल्या होत्या. गावं दिसत नाही, पण बहुतेक गावं आतल्या साईडला आहेत आणि बस भरून भरून चालल्यात मुंबईच्या दिशेने. त्यामुळं पण आम्हाला वेळ होत. जायचं का पळत?
नको नको
नको का रे?
नको नको, पडतील पडली पुढे कशाला उगाच पाय घसरलं बिसरलं.
तर फायनली आपण पोहोचलोय मार्लेश्वरला. खूप धावत पळत आलो आम्ही, कारण दुसरा रस्ता बंद होता, त्यामुळं आम्हाला इकडं खूप कमी वेळ मिळाला. हे ऑलमोस्ट 7 वाजलेत संध्याकाळी, पण आमचं नशीब चांगलं आहे की सूर्यप्रकाश अजून आहे, त्यामुळं आम्हाला छानपैकी धबधबाही पाहता आला, ड्रोनही उडवता आला आणि काही ड्रोनचे शॉटही घेतले. मग इकडं आम्ही दर्शनही व्यवस्थित केलंय मागे. तुम्ही बघू शकता, एकदम सुंदर असं दृश्य आहे एकदम इकडं. आपण बघूया एक एक लोक.
आणि सध्या आमचा विचार काय चालू आहे, हे जे आहे ना मागचं भाऊ ते दाखव जरा, हे एका नदीचं उगमस्थान आहे, पण ती नदी आम्हाला माहित नाही, आम्ही विचारून घेतो कोणती नदी आहे.
हा,
तर असा विचार चालू आहे की इथं बादल्या लावून भरून पाणी भरायचं आणि नदीचा प्रवाह थांबवायचा, असा आमचा विचार चालू आहे सध्या. बघू आता काय होईल.
आपण दुष्काळी भागातून आलेल्या मुळे दुष्काळीच विचार आहे आपला.
सोलापूरला न्यायचा विचार चालू.
हा
काय ना, दांडेलीचं पण पाणी सोलापूरलाच नाही, इथलं पण पाणी पाणी दिसलं की नाही सोलापूर असं चालू आहे. मग कसं वाटलं सांग एकंदरीत?
नाही नाही नाही, एकदम छान आहे. तुम्हाला हे मी मध्यंतरी ऐकलो होतो, हे एका पेंटिंग सारखं वाटेल. हे मागचं भाऊ थोडं मागं दाखव, हे पेंटिंग सारखं वाटेल तुम्हाला, पेंटिंग एकदम छान. उगीच नाही त्या ठिकाणी गर्दी करत बसू नका, असे चांगले पॉईंट आहे तिकडे येऊन दर्शन घेऊन, पण जास्त जण येऊ नका, नाही तर आमचा बंद होईल, येणं बंद होईल आमचं.
खूपच सुंदर आहे. इथे महादेवाचं मंदिर आहे आणि त्याच्या बाजूला धबधबा आहे. एकच नंबर.
आणि आम्ही आलो होतो फेब्रुवारीमध्ये तेव्हा,
12 ज्योतिर्लिंग मधलं एक ज्योतिर्लिंग आहे
नाही रे नाही,
तेव्हा सगळं पिवळं होतं, आता सगळं हिरवं आहे.
हो, आणि धबधबाही चालू नव्हता तेव्हा, थोडाच होता का रे धबधबा तेव्हा?
हा विचारायला
हे 12 ज्योतिर्लिंग मधलं एक लिंग आहे का?
नाही रे.
नाही रे बाबा, नाही, इकडे येत.
तर आम्ही परतीच्या प्रवासाला निघालोय आता. अंधार झालेला आहे. हा पाऊस पण सुरू होतोय आता. इथून आम्हाला जायचंय सिंधुदुर्गात. संत्यामुळे सकाळी उशीर झाला आम्हाला, वेळेवर उठला नाही, त्यामुळे 2 तास आमचे वाया गेले. हाच तो माणूस.
खूप सुंदर आहे नजारा.